बुक्कीहाळ,तेऊरवाडी परिसरात चाळोबा गणित गणेश हत्तीचा धुमाकूळ. केळीची बाग, ऊस, भुईमुग, मका पिकाचं तसेच ट्रॅक्टर, ट्रॉली, बैलगाड्यांचंही नुकसान. चंदगड तालुक्यातील किनी, तेऊळवाडी, बुक्कीहाळ परिसरात गेल्या महिनाभरात महाराष्ट्रातील महिपाळगड परिसरात चाळोबा गणेश हत्तीनं परतीचा प्रवास चालू केला असून काल तेऊरवाडी गावामध्ये या हत्तीचा हत्तीनं फेरफटका मारला. मार्च एप्रिलच्या दरम्यान हा हत्ती चिंचणे परिसरात ठाण मांडून राहिला होता. या परिसरातील ऊस पिकाचं, केळी व नारळी झाडांचं नुकसान करत चंदगड तालुका पूर्व सीमालगतच्या कर्नाटक सीमा भागात धुमाकूळ घातलेल्या चाळोबा गणेश नावाच्या जंगली हत्तीनं काल मध्यरात्री चंदगड तालुक्यातील कागणी, देवरवाडी, उचगाव, कालकुंद्री, बुक्कीहाळ खुर्द व बुद्रुक गावाच्या शिवारात धुमाकूळ घातलाय. त्यामुळे येथील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अनेक महिने या परिसरात वावरत असलेल्या शांत स्वभावाचा हत्ती अचानक आक्रमक झाल्यानं मोठी दहशत निर्माण झाली आहे. गेल्या सात आठ दिवसात कोवाड बेळगाव मार्गावर अतिवाड फाटा येथे रसवंती गृहाच्या शेडसह येथे ग्राहकांसाठी ठेवण्यात आलेल्या टेबल खुर्च्यांची मोडतोड केली, तर माणगाव येथील एका कार मालकानं त्याच्या रस्त्यालगत थांबवलेल्या शिफ्ट कारचा इकडे तिकडे फेकून अक्षरशः खुळखुळा करून टाकला. चाळोबा गणेश हत्ती रात्र व दिवसाही बिनधास्त फिरत असून तो अचानक खवळला या विचारानं वनविभागही चक्रावून गेलाय. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे वनविभागाने करून त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांच्यातून मागणी होतीये. विशाल क्रांती वृत्तसेवा, चंदगड.